औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या क्रूरपणे केली हे जरी खरी असले तरी ते ब्राह्मणांच्या सांगण्यावरून केले हे मानणे अतिशयोक्तीचे वाटते. खरे तर औरंगजेबाने संभाजीराजांना मृत्यूदंड देण्यासाठी कुराणचा आधार घेऊन त्याचे स्वतःचे कृत्य धर्मानुसार असल्याची खात्री केली असे शंभू साहित्यातून प्रतीत होते. मृत्यू ज्या क्रूरपणाने झाला त्याबाबत बोलायचे तर औरंगजेब हा कपटी, कारस्थानी, क्रूरकर्मा म्हणूनच ओळखला जात होता. औरंगजेबाने कौटुंबिक सत्तासंघर्षाच्या काळात स्वतःच्या बापाला कैदेत टाकून स्वतःच्या सख्ख्या भावाला दाराशुकोहला क्रूरपणे मारले आणि त्याच्याही मुंडक्याची विटंबना केली होती. त्यावरून त्याच्या क्रूरतेची परिसीमा आणि तशीच मानसिकता यांची कल्पना येते. प्रश्न असा आहे की गुढीपाडवा हा सण प्राचीन काळापासून साजरा होतो का? तर हो, चैत्र पौर्णिमेच्या पाडवा सणाबाबत ऐतिहासिक साहित्यात उल्लेख मिळतात. इतिहासकार व्ही. का. राजवाडे यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने या ग्रंथातील विसाव्या खंडातील लेखांक एकशे शहात्तर मध्ये एक निवडपत्र दिलेले आहे. त्यात गुढियाचे पाडव्यास कुरव एक देव म्हणून पत्र लिहून दिले असा उल्लेख आढळतो. संभाजीराजांच्या मृत्यूपूर्वीचे म्हणजे सोळाशे एकोणनव्वद पूर्वीचे पाडव्याचे आणखी काही संदर्भ. एक. शिवाजी सावंत यांच्या छावा मध्ये देखील पाडवा सणाचा उल्लेख आहे. दोन. शिवराज्याभिषेकाआधी सोळाशे चौऱ्याहत्तरच्या दोनच महिन्यांच्या आधी पाडव्याचा सण महत्त्वाचा होता. त्यासाठी शिवरायांचे प्रतिनिधी प्रल्हाद निराजीपंत आपल्या घरी आले असा मजकूर शिवकाळातील मराठा आणि इंग्रजांतील दुभाषी म्हणून भूमिका निभावणारा नारायण शेणवी एका पत्रातून इंग्लंडच्या गव्हर्नरला कळवतो. तो संदर्भ शिवकालीन पत्रसार संग्रह या पुस्तकातील लेखांक सोळाशे पंचवीस मध्ये सापडतो. थोडक्यात काय तर चैत्र पाडवा हा सण शिवकाळातही म्हणजेच संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या आधी साजरा होत होता. गुढी उभारणे या बाबतीत काही संदर्भ. एक. संत ज्ञानेश्वरांनी बाराशे पंचाहत्तर ते बाराशे शहाण्णव लिहिलेल्या ज्ञानेश्वरीत अध्याय चार, सहा आणि चौदा मध्ये गुढीचा संदर्भ आढळतो. दोन. संत नामदेव बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास, संत जनाबाई निर्वाण तेराशे पन्नास, संत चोखामेळा जन्म साधारणतः तेराशे अडतीसच्या आसपास या सर्व संतांच्या लेखनात गुढीचा उल्लेख आहे. संत चोखामेळा म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. तीन. नंतरच्या काळातील संत एकनाथ यांच्या पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव काळात देखील गुढीचा उल्लेख येतो. चार. संत तुकाराम सोळाव्या शतकात त्यांच्या गाथेत लिहितात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. पाच. रामदास साहित्यात ध्वजा त्या गुढ्यातोरणे उभविली असा संदर्भ सापडतो. समर्थ रामदासांचा मृत्यू सोळाशे एक्क्याऐंशी साली झाला, म्हणजेच ते साहित्य संभाजी महाराजांच्या मृत्यूपूर्वीचे होय. सहा. शिवचरित्र साहित्य खंड एक मध्ये सोळाशे एकोणपन्नास सालचा शिवकाळातील गुढियाचा पाडवा असा उल्लेख आढळतो. येथे एक मुद्दा उपस्थित केला जातो, तो म्हणजे संतसाहित्यात लिहिला गेलेला गुढी हा शब्द वारकरी संप्रदायानुसार भगव्या रंगाची एकपाठी पताका असा आहे. येथे लक्षात घेतले पाहिजे की मानवी मनाला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सगुणसाकार प्रतीक हवे असते. ते गुढी, सरस्वती अशा विविध रूपांनी संस्कृतीच्या प्रवासात विकसित झालेले आढळते.
संजय सोनवणी या संशोधी वृत्तीच्या लेखकांनी गुढीपाडव्याचा व शालिवाहन शकाच्या सुरुवातीच्या इतिहासाचा मागोवा घेऊन अभ्यासपूर्वक लेख लिहिला आहे. त्याद्वारे गुढीपाडवा या सणाबद्दल नवीन माहिती मिळते. त्या संदर्भाआधारे वादावर पडदा पडू शकतो. संजय सोनवणी लिहितात त्याप्रमाणे सातवाहनांनी महाराष्ट्रावर इसवी सनपूर्व दोनशे वीस ते इसवी सन दोनशे तीस अशी साडेचारशे वर्षे सत्ता गाजवली. आजचा महाराष्ट्र, त्याची संस्कृती ही सातवाहनांचीच खरी देणगी आहे. महाराष्ट्रातील असंख्य गिरिकिल्ले ही त्यांचीच निर्मिती आहे. सातवाहनांच्या राजवटीत चढउताराचे प्रसंगही आले. क्षहरात घराण्यातील शकवंशीय नहपानाने सातवाहनांची सत्ता निष्प्रभ केली. त्यासाठी त्याने सातवाहनांचा राजा गौतमीपुत्र याच्या दुर्बल पूर्वजांवर वारंवार आक्रमणे केली. त्यामुळे गौतमीपुत्र राजा झाला तेव्हा त्याच्या ताब्यात साताऱ्याचा काही भाग सोडला तर काहीच उरले नाही. नहपानाने कोकण प्रदेशही हिरावून घेतला होता. महाराष्ट्रातील प्रजा गुलाम झाली. पराकोटीचे शोषण सुरू झाले. नाशिकच्या पांडव लेण्यांची निर्मिती नहपानानेच त्याच्या काळात केली. नहपानाचा जावई ऋषभदत्ता प्रत्यक्ष नाशिकमध्ये कार्यरत होता. त्याने कोरलेले काही शिलालेख तेथे सापडतात. पांडव लेण्यांतील दहाव्या क्रमांकाच्या गुंफेचे नामकरण नहपाना विहार असे आहे. गौतमीपुत्र हा पराक्रमी पुरुष होता. त्याने नहपानावर सलग आक्रमणे सुरू केली. जवळपास वीस वर्षे त्याने नहपानाशी संघर्ष केला. त्याला पूर्वजांनी उभारलेल्या गिरिदुर्गांचाही उपयोग झाला. त्याने शक्तीबरोबर युक्तीचाही वापर केला. खरे तर गनिमी काव्याचा आद्यजनक गौतमीपुत्र सातकर्णी होय असे सोनवणी नोंदवतात. गौतमीपुत्राने नाशिकजवळ अतिशय निकराचे युद्ध करून नहपानाचा समूळ पराभव केला, त्याला ठार मारले. त्याचे साम्राज्य पुन्हा स्वतंत्र झाले. महाराष्ट्रीय जनतेने स्वातंत्र्याचा मुक्त श्वास घेतला. ती घटना इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तर मध्ये घडली. त्या विजयाचा दिवस होता तो चैत्र शुद्ध प्रतिपदा. तो विजयोत्सव प्रजा साजरा करणे स्वाभाविक होते. तोच दिवस बनला गुढीपाडवा, अखिल महाराष्ट्राचा स्वातंत्र्याचा दिवस. गौतमीपुत्राने अभिमानाने क्षहरात्वस निर्वंस करस अशी त्या विजयाची नाशिकच्या शिलालेखात नोंद केली आहे. संजय सोनवणी नमूद करतात की मराठी लोक दरवर्षी जी गुढी उभारतात ती गौतमीपुत्राच्या नहपानावरील विजयाची आठवण म्हणून. सातवाहनांच्या इतिहासाचा दाखला लक्षात घेता गुढीपाडवा हा सण मुख्यत्वे सातवाहन राज्याच्या प्रदेशात, प्रामुख्याने महाराष्ट्रात, गुजरात, आंध्र आणि मध्य प्रदेशातील काही भागांत साजरा केला जातो. निष्कर्ष: संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विरोधकांनी विजयोत्सव साजरा करण्यासाठी गुढ्या उभारल्या असे जे काही ठसवण्याचा प्रयत्न दिसतो त्यात तथ्य नाही. औरंगजेबाच्या धर्मांधतेबाबत, कट्टरतेबाबत आणि एकंदर हिंदू धर्म म्हणा किंवा मुस्लिमेतर धर्मद्वेष याबाबत दुमत नसावे. या सर्व गोष्टी लक्षात घेता त्याने हिंदू नववर्षाच्या पूर्वसंध्येला हिंदूंच्या मनात कायमची दहशत निर्माण करावी या हेतूने धर्मांध मानसिकतेतून मुद्दामहून हिंदूंच्या, मराठ्यांच्या महत्त्वाच्या सणाआधी संभाजीराजांना मारून त्यांचे मुंडके वढू तुळापूर भागात मिरवले. औरंगजेबाची ती कपटी कृती असण्याची शक्यता आहे. एकूण घटनाक्रम पाहिला तर गुढीपाडव्याच्या दिवशी संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण व्हावी हे उचितच. मात्र त्या निमित्ताने अपप्रचार होऊ नये.